हॅलो, मी pv Thorat आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. रात्री तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, सगळ्यापर्यंत रिझल्ट पोहोचला असेल. Pharmacy officerचं सांगितल्याप्रमाणे रिझल्ट हे लागण्यास सुरुवात झालेली आहे. पहिल्यांदा जर आपण बघितलं तर जिल्हा परिषद कोल्हापूरचा Pharmacy officerचा रिझल्ट रात्री डिक्लेअर झालेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी डिटेलमध्ये सांगेल की कशा प्रकारचा topper आहे, किती मार्क्स आहेत आणि आपल्याला कशा प्रकारचा हा रिझल्ट एकंदरीत बघायला भेटणार आहे. पूर्ण हा रिझल्टची पी डी एफ मी तुम्हाला आपलं जे टेलिग्रामचं चॅनल आहे आयडियल फार्मसी कोचिंग त्याच्यावरती हे पी डी एफ मी तुम्हाला शेअर केलेलं आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. तर बघू शकता अशा प्रकारचं टोटल जवळपास एकोणसत्तर पेजेसचं हे पूर्ण पी डी एफ आहे. जर आपण पहिल्यांदा बघितलं तर पहिल्यांदा तुम्हाला याच्यामध्ये एक चार्ट दिलेला आहे, ज्याच्यामध्ये जे महत्त्वाचे शॉर्ट नेम आहे त्याचा फुल फॉर्म आणि नंबर ऑफ क्वेश्चन्स आणि मॅक्झिमम मार्क किती होते हे तुम्हाला बघायला भेटेल. पहिली जी टेस्ट वन आहे त्याच्यामध्ये तुम्हाला मराठीचा सेक्शन म्हणजे जे इनिशियल एम ए असेल त्याचं मराठीचा सेक्शन आहे, पंधरा प्रश्न होते आणि तीस मार्क होते. इंग्रजीला सुद्धा पंधरा प्रश्न तीस मार्क, जनरल नॉलेज पंधरा प्रश्न तीस मार्क, रिझनिंग ॲबिलिटी पंधरा प्रश्न त्याला तीस मार्क आणि टेक्निकलचे चाळीस प्रश्न होते त्याला असे ऐंशी मार्क होते. असे टोटल शंभर प्रश्न आणि दोनशे गुणाची तुमची ही Pharmacy officerची जिल्हा परिषदची परीक्षा झाली होती. खाली आल्यानंतर आता टोटल टोटल तुम्हाला याच्यामध्ये जिल्हा परिषद कोल्हापूरचं जे डिपार्टमेंट आहे तर त्याची ही पूर्ण रिझल्टची पी डी एफ आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला पहिल्यांदा रोल नंबर विद्यार्थ्यांचे दिसत असतील, त्याच्यानंतर रजिस्ट्रेशन नंबर, अप्लाइड कॅटेगरी दिसत असेल, कुठल्या कॅटेगरीमधून विद्यार्थ्यांनी अप्लाय केलेला आहे, त्याच्यानंतर डेट ऑफ बर्थ, विद्यार्थ्याचं नाव, त्याच्यानंतर रिझल्ट जो आहे तो तुम्हाला सेक्शनमध्ये तिथे दिलेला आहे की कुठल्या सब्जेक्टला रिस्पेक्टिव्ह विद्यार्थ्याला किती मार्क पडलेले आहेत. जसं की पहिलं एम ए म्हणजे मराठी, त्याच्यामध्ये तीस प्रश्न पंधरा प्रश्न होते आणि तीस मार्क होते, त्याच्यापैकी किती मार्क पडले ते खाली दिले. जसे जो पहिल्या पहिली topper आहे कोल्हापूरची, तर तुम्ही बघू शकता इथं धनश्री तानाजी पवार ह्या आहेत. जर आपण त्यांचे मार्क बघितले तर मराठी या तीस मार्कापैकी त्यांना सव्वीस मार्क पडलेत, इंग्रजीला तीस मार्कापैकी अठ्ठावीस मार्क पडलेले आहेत, त्याच्यानंतर जी केला तीसपैकी सोळा मार्क पडलेले आहेत, रिजनिंगला तीसपैकी तीस मार्क पडलेत आणि टेक्निकलचा जो पोर्शन होता फार्मसीचा तर त्यांना ऐंशी मार्कापैकी अडुसष्ट मार्क पडले आहेत. असे एकशे अडुसष्ट मार्कचं जी विद्यार्थिनी आहे पवार पवार ही विद्यार्थिनी आहे, त्यांना तुम्ही इथे topper बघू शकता, जिल्हा परिषदच्या त्या topper आहेत कोल्हापूरच्या. त्याच्यानंतर सेकंड topper जर आपण बघितला तर सेकंड topper ही सुद्धा अश्विनी शिंदे ह्या आहेत, एकशे चौसष्ट मार्क आहेत त्यांना. त्याच्यानंतर ऐश्वर्या चौगुले ह्या आहेत थर्ड topper, त्यांना सुद्धा एकशे चौसष्ट मार्क आहेत. असेच एकशे चौसष्टवरती जवळपास तीन ते चार जण तुम्ही इथं बघू शकता, त्याच्यामध्ये विद्यार्थीसुद्धा आहेत. तर अशा प्रकारचा एकंदरीत हा रिझल्ट आहे. पर अगदी सोपे असल्यामुळे जो स्कोर आहे तो अगदी टॉपच्या लेवलला इथे घेताना तुम्हाला दिसत असेल. चांगले मार्क विद्यार्थ्यांनी घेतलेले आहेत, जवळ जवळपास शंभर प्रश्नांपैकी चौऱ्याऐंशी प्रश्न बरोबर आलेले आहेत topperचे जर असा विचार केला तर. तर अशा प्रकारची पूर्ण एकंदरीत पी डी एफ आहे. बाकीचे सुद्धा जिल्हा परिषदचे रिझल्ट आता हळूहळू स्टेप बाय स्टेप हे डिक्लेअर होतील त्यांच्या रिस्पेक्टिव्ह साईटवरती. प्रत्येक जिल्हा परिषदची जी ऑफिशियल साईट आहे त्याचेसुद्धा तुम्हाला मी मॅसेज तुम्हाला फॉरवर्ड केलेला आहे त्यांच्या लिंकचा मी टेलिग्राम चॅनलवरती, तिथं तुम्ही ते चेक करू शकता. इथून पुढे बाकीच्या सुद्धा जिल्हा परिषदचे हे रिझल्ट अशा प्रकारे I B P S declare करेल. त्याच्यानंतर नेक्स्ट स्टेप तुमची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असणार आहे. कुठले कुठले महत्त्वाचे डॉक्युमेंट त्याच्यावरती लागणार त्याच्यावरती ऑलरेडी मी दोन व्हिडिओ केलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. जेव्हा तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं काही महत्त्वाचे अपडेट येईल तर पुन्हा एकदा महत्त्वाचे जे डॉक्युमेंट्स तुम्हाला या भरतीसाठी लागणार आहे ते सुद्धा तुमच्याशी मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा डिस्कस करायचा प्रयत्न करेल. याच्यानंतर तुमची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची लिस्ट लागू शकते आणि काही अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट असेल तर नक्कीच तुम्हाला याच यूट्यूब चॅनलवरती आणि आपल्या टेलिग्राम चॅनलवरती त्याची पुढची महत्त्वाची अपडेट मिळेल. तोपर्यंत तुम्ही हे जे पी डी एफ आहे हे आपल्या टेलिग्राम चॅनलवरती डाउनलोड करून चेक करू शकता आणि बाकीच्या जिल्हा परिषदेचे रिझल्टचे अपडेट असेल ते नक्कीच तुम्हाला मी येत्या व्हिडिओमध्ये याच यूट्यूब चॅनलवरती देईल. तर पुढच्या महत्त्वाच्या अपडेटसाठी तुम्ही मला इथे जॉईन करू शकता. तर आजच्या व्हिडिओ फक्त एवढंच, भेटूया काही पुढच्या महत्त्वाच्या अपडेटसोबत. तो तुमची काळजी घ्या. जय हिंद, वंदे मातरम.